जगातल्या सगळ्या रामभक्तांनी वर्गणी करून हे मंदिर बांधण्याची इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे मंदिर बांधण्यात आलं आणि त्याचं बांधकाम हे पहिल्या पावसातच गळायला लागलं असेल तर ती अतिशय गंभीर बाब आहे. जगाच्या पाठीवरच्या सगळ्या रामभक्तांचा हा अवमान आहे. त्यांचा ज्या आपुलकीने त्यांनी ही देणगी दिली त्यात असं अचानकपणाने निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे चित्र पुढे येणं हे जगाच्या पाठीवरच्या रामभक्तांच्या मनात या सगळ्या काम बांधकामाविषयी शंका निर्माण करणार आहे. आणि त्यामुळं या राम मंदिराची गळतीची चौकशी झाली पाहिजे, त्या बांधकामाची चौकशी झाली पाहिजे, निकृष्ट दर्जाचं बांधकाम करण्यासाठी कोण जबाबदार आहे याची चौकशी झाली पाहिजे. बांधकाम घाईने करा आणि ताबडतोब निवडणुकीच्या आधी त्याचा मंदिराची सुरुवात करा, म्हणजे मंदिर पूजा करायची, पहिली पूजा करायचा मान मिळवण्याचा जे खटाटोप करत होते त्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. घाई केल्यामुळं अशा गोष्टी बांधकामात होऊ शकतात आणि ती घाई कुणी केली हे जगाला माहिती आहे.
विधानसभेच्या निवडणुका
पराभव सुद्धा या भागात म्हणूनच झाला असावा कदाचित, तितकी घाई गडबड केली त्याचाच हे फलित म्हणायचं का?
विकास विकास करत असताना गोरगरिबांना त्या भागातून हकलून लावणे, त्यांच्या पुनर्वसनाची योग्य व्यवस्था न करणे आणि रोजीरोटी लोकांची हातातून काढून घेणे हा प्रकार अयोध्येतच नाही तर जिथं जिथं रामाची मंदिरं प्रमुख आहेत त्या देशभरात सर्व ठिकाणी, अगदी बनारसला देखील जे मोदी साहेब थोडेसे मागं पडलेले सुरुवातीला, त्याचा परिणाम तोच होता. कारण या देशात विकास सगळ्यांना पाहिजे, पण गोरगरिबांच्या पोटावर पाय मारून विकास या देशाला मान्य नाही, हे राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
अ, सर, आज सूर्यकांता पाटील अ, यांची.
विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि आता राज्य सरकारनं लाडकी लाडली बहना नावाची योजना आता जाहीर केलेली आहे.
आता सगळ्या योजना जाहीर होतील, अर्थसंकल्पात खैरात करण्यात येईल, महिलांना महिन्याला पैसे द्यायची घोषणा होईल, लहान मुलींना पैसे देण्याची घोषणा होईल, युवकांना बेरोजगारीचं घोषणा होईल, बेरोजगारीबद्दल सर्वांना घोषणा करायच्या आहेत, कारण द्यायचं तर काहीच नाही, कारण अडीच महिन्यांना निवडणूक आहे. त्यामुळं ज्या गोष्टी पूर्ण करता येणार नाहीत आणि ज्या अर्थसंकल्पाला सुसह्य होणार नाहीत, सहन होणार नाहीत, अशा सगळ्यांची खैरात आता दोन दिवसात पाहायला मिळेल. कारण सरकार घाबरलेलं आहे आणि सरकारला खात्री आहे की आपण आता पुढच्या वेळी निवडून येत नाही, त्यामुळं शेवटचा प्रयत्न म्हणून या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या जनतेला एक वेगळा कर्ण दिसेल जो सगळं काही दातृत्व देण्याचा प्रयत्न करतोय.
अ, आज अ, सूर्यकांता पाटील यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये पक्षामध्ये इन्कमिंग सुरू झाली असं म्हणायचं का?
इन्कमिंग सुरू झाली आहे, बरेच थोड्या दिवसात तुम्हाला दिसेल.
हं.
अनेक कार्यकर्ते, अनेक लोक पक्षात येऊ इच्छित आहेत आणि मला मी आमदार किंवा मंत्री यांच्याविषयी नाही बोलत, सामान्य कार्यकर्ते जे कोणत्या पदावर नाही आहेत किंवा जे मधल्या काळात भरकटलेले होते ते सगळे परत येऊ इच्छितायला लागले.
सर, असे भरकटलेले चाळीस आमदार सुद्धा आहेत अजितदादांबरोबर गेलेले, त्यांना
सार्वजनिक
त्यांच्याबद्दल मी बोललेलो नाही, मी स्पेसिफिक सांगितलं की कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची आता फार मोठ्या प्रमाणात इच्छा झालेली आहे आणि तरुण कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात यायला लागले.
घ्यायचं का? त्या आमदारांना घेण्यात येणार का पण?
सर, विधान परिषद
त्याच्यावर आज मी भाष्य करत नाही, कारण माझी कोणत्या आमदारांशी अशी तपशीलवार चर्चा झालेली नाही.
सार्वजनिक
विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये चुरस पण पाहायला मिळते. एक अतिरिक्त जागा लढवली जाण्याची देखील चर्चा सुरू आहे. घोडेबाजार होण्याची शक्यता देखील व्यक्त.
आमच्याकडे अकरा बारा आमदार आहेत, जास्त नाही आहेत, त्यामुळे आम्ही फार त्याचा विचार आज करत नाही आहे. पण मित्रपक्ष आमचे जे आहेत त्यांच्या सहभागाने जे शक्य आहे ते काम आम्ही करू.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक अजब कारभार समोर आला आहे. मंत्र्यांच्या बंगल्यावर तब्बल बावन्न कोटी रुपये पाण्याच्या आणि विजेचं बिल भरण्यासाठी दिल्याची माहिती आहे. त्यात सुद्धा सव्वीस कोटी एका खाजगी कंत्राटदाराला दिलेत अशी देखील माहिती समोर आली.
मला काय त्याची नक्की तपशील माझ्याकडे नाही आहे, मी अभ्यास करून त्याच्यावर बोलेन.
sir, Lok Sabha Lok Sabha अध्यक्ष
Sir, high court sir sir हायकोर्टाने महानगरपालिका आणि राज्य सरकारला फटकारलं की पंतप्रधान येतील तेव्हा तुम्ही फुटपाथ मोकळे करता, रस्ते मोकळे करता, इतर सर्वसामान्य.
एकदम हे मी हायकोर्टाने जो निर्णय केला त्याचा आपल्या सगळ्यांना आदर आहे, पण हायकोर्टाने सामान्य माणसांच्या बाबतीतली ही भूमिका आज दाखवली. मला वाटतं की महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, अधिकृत जे फेरीवाले आहेत त्यांना त्यांच्या जागा निश्चित केलेल्या असतात, पण बाकीचा फुटपाथ जो आहे तो फुटपाथ हा अडचणीचा ठरतो चालताना, त्यामुळं पादचाऱ्यांना देखील तेवढंच संरक्षण देण्याची गरज आहे. हायकोर्टाने त्याचं पुन्हा एकदा ते अधोरेखित केलेलं आहे,
सर, देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच लोकसभा अध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली आहे. ओम बिर्लांनी अर्ज भरलाय आणि इंडिया आघाडीकडनं सुरेश के यांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे. शरद पवारांनी सांगितलं की या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या बिनविरोध झाल्या पाहिजेत.
अशी त्यांनी मगाशीच अपेक्षा व्यक्त केली. बघू काय होतंय ते.
ठीक आहे.